डिजिटली सुरक्षेच्या बाबतीने अजून एक मुद्दा मला इथे अधोरेखित करावासा वाटतो, तो म्हणजे कुठल्याही समाज माध्यमांवरती आपण ज्या वेळेला प्रतिक्रिया देतो तर ती प्रतिक्रिया कितपत आणि कशा पद्धतीने दिली पाहिजे याचाही विचार करायला गेला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आपण फार क्विकली रिॲक्ट होतो आणि आपण अगदी रागाच्या भरात किंवा इमोशनली असा वेगळा विचार करून काहीतरी आपण तिथे कमेंट करतो आणि नंतर त्याचे परिणाम आपल्याला जाणवत जातात. कदाचित तुम्ही मांडलेल्या मताचा एखाद्या राजकीय पक्षाशी संबंध असू शकतो, एखाद्या पर्टिक्युलर कंपनीशी संबंध असू शकतो किंवा ओव्हरऑल कशाशी, आणि ज्याच्यामुळे एखादी गोष्ट हर्ट होत असेल, एखादी व्यक्ती हर्ट होत असेल आणि त्या पद्धतीने जर ते झालं तर ते तुमच्यावरती खूप मोठं बुमरँग होऊ शकतं. डिजिटली सुरक्षेच्या बाबतीने अजून एक मुद्दा मला इथे अधोरेखित करावासा वाटतो, तो म्हणजे कुठल्याही समाज माध्यमांवरती आपण ज्या वेळेला प्रतिक्रिया देतो तर ती प्रतिक्रिया कितपत आणि कशा पद्धतीने दिली पाहिजे याचाही विचार करायला गेला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आपण फार क्विकली रिॲक्ट होतो आणि आपण अगदी रागाच्या भरात किंवा इमोशनली असा वेगळा विचार करून काहीतरी आपण तिथे कमेंट करतो आणि नंतर त्याचे परिणाम आपल्याला जाणवत जातात. कदाचित तुम्ही मांडलेल्या मताचा एखाद्या राजकीय पक्षाशी संबंध असू शकतो, एखाद्या पर्टिक्युलर कंपनीशी संबंध असू शकतो किंवा ओव्हरऑल कशाशी, आणि ज्याच्यामुळे एखादी गोष्ट हर्ट होत असेल, एखादी व्यक्ती हर्ट होत असेल आणि त्या पद्धतीने जर ते झालं तर ते तुमच्यावरती खूप मोठं बुमरँग होऊ शकतं.